समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सण साधासुधा असावा, नको पैशांची उधळण, क्षणभंगूर प्रतिष्ठेसाठी नको आयुष्यभराची चणचण. भिलवडी आणि परिसरातील नागरिक व सर्व हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बी डी पाटील सर, सरचिटणीस, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी, तसेच पाटील परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. शेतकऱ्यांच्या सहकार भावातून उभी राहिलेली आणि ग्रामीण भागातील सहकार क्षेत्रात आदर्श निर्माण करणारी कृष्णाकाठ सहकारी दूध व्यावसायिक संस्था मर्यादित दुधोंडी हिने यंदाही आपल्या सदस्य दूध उत्पादकांसाठी उच्चांकी बोनस जाहीर केला आहे. कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे के जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षीचा बोनस आणि दीपावली भेटवस्तू वाटप कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. संस्थेने आपल्या सर्व सदस्य दूध उत्पादकांना म्हैस दुधासाठी डिपॉझिट रुपये एक प्लस बोनस रुपये अडीच, एकूण रुपये साडेतीन प्रति लिटर आणि गाय दुधासाठी डिपॉझिट रुपये एक प्लस बोनस रुपये दीड असा एकूण रुपये अडीच प्रति लिटर असा लाभ जाहीर केला आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचा दर देताना त्यांना उत्सवाचे औचित्य साधून एव्हरडे कंपनीची चार्जिंग बॅटरी ही दीपावली भेटवस्तू म्हणून देण्यात आली. कार्यक्रमास कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे के जाधव, मीनाक्षी देवी क्रेडिट सोसायटीचे संस्थापक क्रांतिकुमार जाधव, मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन सुधीर जाधव, अंकलखोपचे ज्येष्ठ नेते जे के पाटील, डी ए माने, चिंचणीचे प्रल्हाद पाटील, अंकलखोपचे अजित शिरगावकर, ॲडव्होकेट दीपक लाड, दुधोंडीचे माजी लोकनियुक्त सरपंच विजय आरबुने, वंजारवाडीचे सरपंच अरुण खरमाटे, प्रशांत राठोड, वसगडेचे नरसगोंडा पाटील, जयपाल सरोटे, गुंडा खोत, माजी उपसरपंच रवींद्र नलवडे, दुधोंडी ग्रामविकास सोसायटीचे माजी चेअरमन हिंदूराव कदम, कृष्णाकाठ दूध डेअरीचे chairman Sandeep Patil, vice chairman Prashant Chavan, संचालक चंद्रकांत जाधव, हनुमंत महाडिक, सिकंदर मुलानी, मिलिंद तिरमारे, सविता तिरमारे, संगीता तिरमारे, सचिव सुनील जाधव तसेच परिसरातील विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून कृष्णाकाठ उद्योग समूहाच्या सामाजिक, सहकारी आणि आर्थिक उपक्रमांचे मनपूर्वक कौतुक केले. ग्रामीण भागातील शेतकरी वर्गाला आर्थिक बळ देण्यासाठी संस्था सातत्याने प्रयत्नशील असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानसिंग बँकेचे संचालक हनीफ मुजावर यांनी केले, तर आभार सुधीर जाधव यांनी मानले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.